आजची वात्रटिका आहे जाचक शत्रुत्व. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये अठरा मे दोन हजार पंधरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. मित्रांचे शत्रू झाले की शत्रुत्वाची मजा वाढते. मित्रांचे शत्रू झाले की शत्रुत्वाची मजा वाढते. मित्रत्वाच्या शत्रुत्वाची खऱ्या अर्थानं सजा वाढते. मित्रत्वाच्या शत्रुत्वाची खऱ्या अर्थानं सजा वाढते. खऱ्या अर्थानं सजा वाढते. त्यांनाच हे विचारा जे मित्रत्वाला जागले आहेत. त्यांनाच हे विचारा जे मित्रत्वाला जागले आहेत. मित्रत्वाच्या शत्रुत्वाचे खरे भोग त्यांनी भोगले आहेत. मित्रत्वाच्या शत्रुत्वाचे खरे भोग त्यांनीच भोगले आहेत. खरे भोग त्यांनीच भोगले आहेत.
सूर्यकांती.